नांदेड शहरातील मोर चौक ते वाडी बुद्रुक रस्ता गेल्या काही वर्षापासून खराब झाल्याने या परिसरातील नागरिकांच्या वतीने वारंवार आंदोलन करण्यात आले, निवेदन देण्यात आले. आज परिसरातील नागरिकांनी रस्त्यावर पडलेल्या खड्ड्यात पाणी साचलेल्या पाण्याचे जलपूजन व खड्ड्यात बेशर्माची झाडे लावून लाक्षणिक उपोषणाला सुरुवात करण्यात आली.
सर, आज उपोषणाला बसले आहेत नागरिक, काय सांगता?
मोरचौक ते पावडेवाडी हा रस्ता अत्यंत खराब झालेला आहे. मागील बऱ्याच काळापासून आम्ही या रस्त्याच्या दुरुस्तीसाठी निवेदनं दिलेली आहेत, परंतु प्रशासनानं अद्याप त्याची दखल घेतलेली नाही. म्हणून हा रस्ता लवकरात लवकर दुरुस्त व्हावा या दृष्टिकोनातून प्रशासनाचं लक्ष वेधण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी उपोषणाला बसलेलो आहोत. उपोषणाच्या अगोदर आम्ही या रस्त्यामध्ये जे खड्डे पडलेले आहेत, त्या खड्ड्यामध्ये पाणी साचलेलं आहे, त्याचं जलपूजन केलेलं आहे. आणि जे प्रशासन बेश्रमपणा आपण ज्याला म्हणूयात की असा निगरगट्टपणा ज्या प्रशासनामध्ये आलेला आहे, व्यवस्थेमध्ये आलेला आहे, त्याचा निषेध म्हणून आम्ही या खड्ड्यांमध्ये बेश्रमाची झाडं देखील लावून त्या ठिकाणी निषेध व्यक्त केलेला आहे.